मविप्र सनराईज शाळेमध्ये 20 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय गणित दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस साजरा करण्यामागील उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना गणिताचे मानवतेच्या विकासातील महत्त्व पटवून देणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि थोर गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इंजिनियर पोपटराव पाचोरकर आणि प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. सांस्कृतिक व शैक्षणिक सादरीकरण. इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी गणितावर आधारित अप्रतिम नृत्य सादर केले, तर इयत्ता पाचवीच्या स्वराली निफाडे हिने श्रीनिवास रामानुजन यांच्या योगदानाबद्दल माहिती दिली. इयत्ता आठवीच्या पलक छाजेड हिने राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या समाजकार्याचे महत्त्व स्पष्ट केले. गणित शिक्षिका सुरेखा बोरसे यांनी रामानुजन यांचे गणितीय संशोधन आणि सिद्धांत विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गणितीय आकारांवर आधारित नृत्य, इतर इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी प्रश्नमंजुषा सादर केली. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी भाजी मार्केट प्रदर्शन भरवले, जिथे त्यांनी गणितीय ज्ञान प्रत्यक्ष व्यवहारात कसे उपयोगी पडते हे दाखवले. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी रामानुजन, आर्किमिडीज, शकुंतला देवी, आर्यभट्ट, पायथागोरस यांचे कार्य व सिद्धांतांवर आधारित सादरीकरण केले. इंजिनियर पोपटराव पाचोरकर यांनी गणिताच्या इतिहासावर आणि त्यांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वावर मार्गदर्शन केले. प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले यांनी विद्यार्थ्यांच्या गणितीय अभिरुचीसाठी नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतींचा सल्ला दिला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरम पठाण व श्रुती आहेर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अक्षरा पवार हिने केले. यामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले आहे. या उत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गणित विषयाची ओळख, त्यातील शास्त्रज्ञांचे योगदान, व्यवहारातील महत्त्व व त्याचा व्यवहारातील उपयोग समजला. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
Sin square theta plus cos square theta is equal to 1 beta. Then cos square theta minus sin square theta equals to cos 2 theta. 1 plus 1 equals to 11 नहीं होता बेटा. बाकी सब्जेक्ट्स में हम गुल, बस मैथ्स में डब्बा गुल. मैथ्स में डब्बा गुल, मैथ्स में डब्बा गुल, मेरा मैथ्स में डब्बा गुल, मैथ्स में डब्बा गुल. Oh dear Newton, Einstein, how could you find it cool? Maths में डब्बा गुल, मैथ्स में डब्बा गुल, मेरा मैथ्स में डब्बा गुल, मैथ्स में डब्बा गुल.
यार, मैथ्स किस किस का फेवरेट सब्जेक्ट है? मैथ्स में रूल्स नहीं, सिर्फ जादू। तो तैयार हो मेरे बेस्ट फ्रेंड मैथ्स से दोस्ती करने के लिए? दो मुर्गी तेरी, दो मुर्गी मेरी, चार तेरे मामे की। सात सुर में जो तीन ताल मिले, धुन बने गाने की। दुनिया है सारी नंबरों से बनी, बक्से से बाहर निहार। हम ना जरा भी कीड़े किताबी, टेंशन मत ले यार। बोलो बेटा, एक, दो, तीन, चार। तू डरना क्या मेरे यार, बोलो बेटा। तू टेंशन मत ले यार। तू डरना क्या मेरे यार। हाँ, इतनी तो कोई मुश्किल भी नहीं जितने हुए हो परेशान। शटर गिरा के बंद कर डालो, डर की जो खोली दुकान। सर पे उठाया क्यों वेट किताबों का, रख दो ना नीचे ये भार। इतनी तो हल्की है बॉडी तुम्हारी, हो जाओ उड़ के फरार। बोलो बेटा, एक, दो, तीन, चार। तो डरना क्यों मेरे यार, बोलो बेटा। तू डरना क्या मेरे यार, बोलो बेटा।
Will you tell our names? Yes! I go round and round, I look like a wheel. Who am I? Who am I? Circle! Yes, circle. I am like an egg or a circle that is long. Who am I? Who am I? Oval! Yes, oval. I have three corners and I have three sides. Who am I? Who am I? Triangle. Yes, triangle. Shapes, shapes, we are shapes, we are pretty shapes. Would you like to play a game? Will you tell our Yes! I have four corners and sides. All my sides are equal. Who am I? Who am I? Square. Yes, square. I have four corners and sides. Opposites are equal. Who am I? Who am I? Rectangle. Yes, rectangle. I have four corners and sides. I look like a kite. Who am I? Who am I? Diamond. Yes, diamond. Shapes, shapes, we are shapes, we are pretty shapes. Would you like to play a game? Will you tell our names? Yes! Oh, yes! I have five corners and I have five sides. Who am I? Who am I? Pentagon! Yes, pentagon! I look like a star. I have five pointed corners. Who am I? Who am I? Star! I'm a star. I look like a heart and I look like a leaf. Who am I? Yes, who am I? Heart! Yes, heart. Shapes, shapes, we are shapes, we are pretty shapes. Would you like to play a game? Will you tell our names? Yes! Circle! Oval! Triangle! Square! Rectangle! Diamond! Pentagon! Star! Heart!
Okay, right. This is which vegetable?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.